Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
शहादा परिसरात मुसळधार पावसाने घातले थैमान. केळी आणि पपईचे मोठे नुकसान, शेतकरी बेजार. जिल्हा परिषदेच्या शाळेचे पत्रे उडाल्याने विद्यार्थी उघड्यावर. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा परिसरात शुक्रवारी सायंकाळी अवकाळी पाऊस झाला. शहाद्यासह फेस, हिंगणी, बामखेडा, तोरखेडा या भागात वादळी वाऱ्यासह पावसाने अक्षरशः झोडपून काढले. यामुळे झालेल्या नुकसानीमुळे शेतकरी बेजार झालेत. गेल्या 11 महिन्यांपासून पोटच्या मुलासारख्या सांभाळलेल्या केळीच्या बागा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यात. ऐन तोडणीच्या वेळी केळीची रोपे उन्मळून पडल्याने आता जगावे की मरावे असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. यासोबतच पपई पिकाचेही कमालीचे नुकसान झाले. याबाबत शेतकरी योगेश पाटील म्हणाले,
मी योगेश रोहिदास पाटील, मुक्काम पोस्ट फेस, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथील एक शेतकरी. काल सायंकाळी ठीक 5:30 वाजता आलेल्या वादळी वाऱ्यासह व पाणी याच्याने माझे 7 एकर क्षेत्रातील संपूर्ण केळी उद्ध्वस्त झाले आहे. ही केळी मला लावायला 11 महिने झाले होते व आता 15-20 दिवसात काढणीला येणारे होते. ते काल निसर्गाने माझ्याकडून हिरावून घेतलं. आता काय करू आणि काय नाही करावं हे काही सुचत नाही मला. तरी शासनाला माझी अशी विनंती आहे की माझ्या या 7 एकर क्षेत्रामध्ये मला काहीतरी मोठ्या प्रमाणात मोबदला भेटायला पाहिजे व मला काहीतरी पुढे करता येईल असं काहीतरी शासनाने करावं आणि मला नुकसान भरपाई द्यावी.
परिसरातील फेस येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचे पत्रे वादळामुळे पूर्णपणे उडून गेलेत. शाळेची पडझड होऊन मोठा फटका बसल्याने विद्यार्थ्यांना उघड्यावर बसण्याची वेळ आली आहे. झालेल्या नुकसानीबाबत शाळेचे मुख्याध्यापक अनिल परदेशी यांनी सांगितले.
मी अनिल दयाराम परदेशी, जिल्हा परिषद शाळा फेस या ठिकाणी मुख्याध्यापक आहे. कालच्या वादळी वाऱ्यासह पाऊस जोरात आला, पूर्ण शाळेचं नुकसान झालं. पूर्ण शाळेचं नुकसान झाल्यानंतर आता पूर्ण इमारत मिळावी यासाठी आम्ही याच्या आधी पण शासनाला अर्ज दिलेला आहे. आता तर मुलांना त्या ठिकाणी आता बसण्यास योग्य नाही, पूर्णतः उद्ध्वस्त झालेले आहे. शासनाकडनं आता आमची गावकऱ्यांची, शाळेची, सगळ्यांची एकच अपेक्षा आहे की नवीन इमारत बनवून मिळावी ही विनंती.
खासदार डॉक्टर हिना गावित यांनी या भागाला भेट देऊन नुकसानीची पाहणी केली, तसेच पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. शेतकऱ्यांना दिलासा देत त्या म्हणाल्या,
आहे की सर्व 100% पंचनामे करून जास्तीत जास्त या लोकांना मदत करायची भूमिका ही आपली असली पाहिजे, कारण खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे त्यांचेही पंचनामे 100% व्हावं असंही आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलं आहे आणि सरकारकडून जास्तीत जास्त मदत या लोकांना मिळवून देण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
अनेकांचे संसारही या अवकाळी पावसामुळे उघड्यावर आले असून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होते. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, झेप मराठी, शहादा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.